नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या महापालिका निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी सर्वाधिक जागा जिंकत क्रमांक एकचा पक्ष ठरलाय. भाजपा महायुतीच्या विकास, सुशासन आणि पारदर्शक कारभाराला मुंबई आणि इतर महापालिका क्षेत्रातील जनतेने स्पष्ट कौल दिल्याबद्दल मतदारांचा आभार मानतो, असं प्रतिपादन देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी केलंय. भाजपा प्रदेश कार्यालयात साजरा झालेल्या विजयोत्सवावेळी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जनतेमध्ये गेलो आणि जनतेने भाजपावर विश्वास ठेवत भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मतदारांचा आभारी आहे. हा विजय भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला समर्पित आहे, अशा शब्दात त्यांनी कार्यकर्त्यांच्या अपार मेहनतीचं कौतुक केलंय. ढोलताशांचा गजर करत, गुलाल उधळत, मिठाई वाटत भाजप नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विजयोत्सव साजरा केलाय. यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, कौशल विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, भाजपा अध्यक्ष अमित साटम, किरीट सोमय्या, भाई गिरकर, श्रीकांत भारतीय मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, प्रसाद लाड आदी उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.